मी किरण सोनावणे आणि मी भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये आहे. भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये महाराष्ट्रातल्या एकूण अठ्ठेचाळीस जागांमध्ये जे उमेदवार उभे आहेत त्या सर्वांमध्ये अतिशय सुशिक्षित अशा प्रकारचं उमेदवार ज्याला म्हणता येईल की ज्यांचं शिक्षणाच्या बाबतीत अनेक पदव्या ज्यांनी घेतलेल्या आहेत ते वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार डॉक्टर अरुण सावंत आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी त्यांच्या राजकीय प्रवासाबद्दल, एकूण त्यांचं व्यक्तिमत्व आणि त्यांच्या प्रचाराची दिशा या सगळ्यांबद्दल आपण बोलणार आहोत. डॉक्टर अरुण साहेब, तुमचं स्वागत आहे maxmaharashtraमध्ये. तुम्ही पहिल्यांदा तुमच्या परिचयाबद्दल थोडक्यात सांगा, काय नेमकं डॉक्टर अरुण सावंत कोण आहे?
मी आमच्या ग्रामीण भागामध्ये अरुण सावंतचा पुढे हळूहळू डॉक्टर अरुण सावंत झालो. अरुण दामोदर सावंत, दामोदर सावंत हे शेतकरी कुटुंबातले, शेती हा व्यवसाय, त्याच्यातनं मी पुढे जे अतिशय नियोजित शिक्षण असतं तसं काही नव्हतं. शाळा आहे म्हणून शिकायचं, चौथीनंतर सातवी आहे म्हणून तिथे शोधली शाळा, सातवीनंतर मग एस एस सी झालं पाहिजे, मग शहराकडे मला पाठवण्यात आलं. वडिलांना वाटलं मी हुशार विद्यार्थी आहे. त्याच्यानंतर ग्रॅज्युएशन काय कसं कुठे असतं तेही मला माहीत नव्हतं. ग्रॅज्युएशन झालं माझं. त्यानंतर एक दुर्लभ त्या काळामध्ये असलेली पदवी एम एस सी, ही फार कमी जागा असतात, ते एम एस सीला मला प्रवेश मिळाला.
हो.
मित्रवर्गाने मला मदत केली, माझं शिक्षण एम एस सी झालं. आणि बोलता बोलता अशी संधी आली, विज्ञान संस्था, शासकीय विज्ञान संस्था मुंबई, जिथे भाबा नारळीकर शिकले, ह्या संस्थेचा जगात बोलबाला आहे. माझे भाग्य की त्या संस्थेत जाऊन मी पडलो. मग सबंध देशाची दालनं अतिशय मोठ्या व्यक्तीच्या हाताखाली मी शिकलो. डॉक्टर बी सी हलदार, आज त्यांच्या नावाने स्मृतीने एक वार्षिक व्याख्यान होतं, जगप्रसिद्ध ते होते.
हो.
त्यांनी ह्या देशाला पर्यावरणाच्या शुद्ध पाण्याच्या बऱ्याच दिशा दिल्या अणुरसायनशास्त्राबरोबरच. त्यांच्यामुळे त्यांच्याकडे पी एच डी केल्यावरती ते मुळात विद्यार्थी नोबल लॉरेटचे डॉक्टर जी टी सीबोर्गचे.
हां.
मग सबंध ती कामाची शिस्त, मिनटा मिनटाचं काम, अप्रतिम संशोधन. संशोधन केव्हा मान्य की जेव्हा फॉरेनच्या जर्नलमध्ये ते पब्लिश होईल, अशा प्रकारे मला ती संधी मिळाली.
हो.
मग मी डॉक्टर ए डी सावंत शासकीय सेवेमध्ये रुजू झालो, म्हणजे तिथेच मी अभ्यास केला, संशोधन केलं, संधी उपलब्ध झाली, आपण अधिव्याख्याते होणार. सुदैवाने पुढे प्रपाठक म्हणजे असोसिएट प्रोफेसर, त्यावेळेला दोनच पदं होती, त्यातलं मला मिळालं आणि मग प्राध्यापक झालो.
हो.
म्हणजे शिक्षण क्षेत्रामध्ये प्राध्यापक हे उत्तुंग पद आहे, त्याच्याबरोबरीने प्राचार्य पण असतो, पण सं प्राध्यापक हा संशोधक असतो.
बरोबर. हो.
आणि तुम्हाला सांगतो की ह्या सबंध पायऱ्या ह्या माझ्या लिखित नव्हत्या.
हां.
ह्या देवाने माझ्यापुढे ही दालनं खोलत गेलं. मी सचोटीने तिथे काम करत राहिलो आणि ज्या कधी विचार केला नव्हता की कुलगुरूच्या दालनापर्यंत जाणंसुद्धा कठीण, कधी विचार पण नव्हता केला, तिथे मी जाऊन बसलो. प्रकुलगुरू मुंबई विद्यापीठ, हे फार मोठं पद आहे ते. आता ही संधी माझी विशिष्ट षडयंत्राने हरवली गेली.
ओके.
मी परिपूर्ण उच्च विद्या विद्याभूषित किंवा अति नामवंत असा कॅन्डिडेट होतो, परंतु तिथेही थांबायचं नाही, काम करत राहिलं पाहिजे. मला संधी राजस्थानच्या सरकारने दिली.
ओके.
मी राजस्थान विद्यापीठामध्ये, म्हणजे मुंबईपेक्षा मोठं आहे, त्याची परंपरा पण तेवढीच मोठी आहे, संशोधन आघाडीवरती आहे तिथे, म्हणजे आपल्याकडे नाही, त्या त्यावेळच्या लाल दिव्याच्या गाडीमध्ये मला बसायला मिळालं, संरक्षण हे ते, आणि त्या विद्यापीठाचा सुद्धा मी कायापालट केला.
हां. हां.
हा असा माझा शैक्षणिक प्रवास चालू होता. आपला प्रश्न आहे की राजकीय प्रवास कसा?
हां. हे राजकारणाकडे कसे काय आलात तुम्ही?
त्याच्या आधी माझं समाजकारण हे सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे.
हां.
आपण समाजकारण केलं, हे माझं उदाहरण आहे की राजकारणाची दालनं सुद्धा खुली होतात.
ओके.
मी समाजकारण कसं केलं? सगळ्यात मोठा लढा वैतरणा नदीचा. एखादं रसायन त्या नदीत सांडलं जातं, ॲसिडनी शेती मरते, गुरं मरतात, आणि त्या नदीचं काय होणार मला कळलं की एक ॲसिडची फॅक्टरी, खताची फॅक्टरी जर नदीकाठी झाली, हे आम्हाला दिसत असतं काय होणार.
हो. बरोबर आहे.
हे चित्र मी समाजापुढे मांडलं. हजारो लोक माझ्या चळवळीत सामील झाले. मी सरकारी अधिकारी होतो, पण शेतकरी पहिला, नद्या नाली पर्यावरण पहिलं आणि मग नोकरी.
हो.
कितीक अशी उदाहरणं आहेत, नोकरी सोडून समाज चळवळीत गेलेले लोक आहेत, आज जे मोठे समाज धुरीणी आहेत ते.
बरोबर. हां.
मी म्हटलं काय, आपली लोकं आणि पर्यावरण हे देशाचं पहिलं, आणि म्हणून तो लढा खूप चालला दोन तीन वर्ष.
बरोबर आहे. हां.
त्या लोकांनी साथ दिली, शेतकऱ्यांनी, आपल्याला यश मिळालं. वसंतदादा पाठवून पाटीलपासून, त्यांच्यापासून वीरेंद्र पाटील नावाचे सरकार फर्टिलायझर मिनिस्ट्री होते, नंतरच्या काळात मनेका गांधीपर्यंत या चळवळीत राबत गेलो.
हो.
हे झालं समाजकारण. त्यानंतर लोकांना वाटलं की मला काय पॉलिटिकल इंटरेस्ट आहे काय, नेतेगिरी करायची काय, असं काही नव्हतं. त्यानंतर जे काय लढे येत गेले, उदाहरणार्थ सेंचुरी रेयांचे तिथे ॲसिड सांडून अकरा माणसे मेली त्या धुरामध्ये.
हां. हो.
हा लढा मी हातात घेतला. त्याच्यापेक्षा मोठा प्रखर लढा म्हणजे दादरा नगर हवेली आणि महाराष्ट्राच्या बॉर्डरवरती खर्डी नावाचं गाव आहे.
हो.
छोटीशी बातमी येत होती की गुरांना बाधा होते, लोकांना त्रास होतो. छोटीशी बातमी नजरेस आली. मी माझं सगळं सॅम्पलिंग सायंटिफिक किट घेऊन तिथे विद्यार्थ्यांना घेऊन गेलो, संशोधक विद्यार्थ्यांना माझ्या, आणि बघतो तर बदा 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 शिशाचा धूर बाहेर येतो.
ओके.
नदी नाल्याच्या कडेला शेकडो गुरं मेलेली होती.
महिलांच्या इथे हिरडीवरती लोकांच्या निळ्या वाहिनी झालेल्या,
हां. हं.
पाय दुखायचे, पचनशक्ती गेलेली, म्हटलं तर शिसाचं पॉयझनिंग आहे.
ओके. ओके. हां.
प्रत्येक धातूचं विषारीचं पॉयझन कसं असतं हे आम्हाला माहीत आहे.
ओके.
जसं मिनामाटा डिसीज म्हणजे मर्क्युरीने हजारो माणसे मेली जपानमध्ये, मिनामाटा डिसीज.
हो.
तो साधा पारा पाण्यात गेला, माशांवर गेला, मासे खाऊन लोकांना बाधा झाली. मग हे शिसं निश्चित बाधक आहे, त्याचा अतिसूक्ष्म कणसुद्धा शरीराला नको आहे.
बरोबर आहे.
ते किलोग्रॅमने मिलीग्रॅमने बाहेर पडत होतं. एका रात्रीत त्याचं सॅम्पलिंग केलं, खूप विरोध झाला, जीव पणास लावला, सुरत रक्षकांनी मला मारलं असतं, असं असूनसुद्धा मी सॅम्पलिंग करून रात्रीमध्ये रिपोर्ट तयार करून संडे ऑब्झर्वर.